तालुक्यावर शोककळा पसरली तर बेनके कुटुंबावरच नाही, कारण ज्यांनी आजपर्यंत जुन्नर तालुक्याचं प्रशासन इतकी जुन्नर तालुक्याने जी दशकं पाहिली खऱ्या अर्थानं की साहेबांच्या एका फोनवर प्रशासनाला जो दरारा असायचा निश्चितपणे तो एक वल्लभ बेनके बोलतोय जो आवाज तो खऱ्या अर्थानं काळाच्या पडद्याआड गेलाय आणि खरोखर तालुक्यावर एक शोककळा पसरली आहे. आज संपूर्ण जुन्नर तालुक्याला खरं तर दुःख झाले, कार्यकर्ते पोरके झालेत, कारण असा लोकनेता होणे नाही, असा आमदार होणे नाही. आजपर्यंत महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर खरं तर बेनके साहेबांसारखा आमदार तर होणेच नाही. असे अनेक अनुभव आहे, असे अनेक क्षण आहे की साहेबांबरोबर आम्ही ते व्यतीत केलं. निश्चितपणे खरं तर सांगायला गेलं तर खरं तर आज बोलायला खरं तर शब्द नाही, कारण आज निशब्द आहे. परंतु माळींसारखी एक दुर्घटना घडली होती त्यावेळेस बेनके साहेब नुकतेच आजारी त्या ठिकाणी पडले होते. परंतु आजारी पडायच्या त्या काळात साहेबांनी आवर्जून सांगितलं की माळींना जे पुनर्वसन झाले ते आपल्याला पाहायला जायचं. मग त्यांचे काही जे सहकारी होते, जुने सहकारी, काही आम्ही तरुण पुष्कर भाऊ, मी असे तरुण सहकारी मी सोबत होतो. आणि साहेबांनी त्या तिथे गेल्यानंतर आवर्जून सांगितलं की माळींचं जे पुनर्वसन झालं आहे तिथं जी लोकं जमिनीत गाडली गेलीत त्यांची काही मुलं तिथं शाळेत शिकतात आहे, आपल्याला त्या मुलांना भेटायचं आहे. आणि त्यांनी आवर्जून सांगितलं की सूरज, त्या मुलांना आपल्याला खाऊ वाटप करायचं. म्हणजे बेनके साहेब इतका प्रेम.